ए हाय, नमस्कार सर्व मित्रांना. सो मित्रांनो, माझं नाव आहे Prathamesh Raorane आणि मी राहायला गावी, माझं गाव जे आहे ते आहे सांगुळवाडी, वैभववाडी तालुक्यामध्ये. सो मी आजच आलो मुंबईवरनं आणि विचार केला की एक व्हिडिओ बनवूया. होप सो जर व्हिडिओ चांगला झाला तर नेक्स्ट टाईमपासून अजून व्हिडिओ मला बनवता येतील, जेणेकरून मला माझं ॲक्च्युली जे गाव आहे ते पण मला अनेक लोकांपर्यंत पोचवायचं आहे, जे माझं गाव आहे सांगुळवाडी. सो काय मित्रांनो, आज आलो मुंबईवरनं आणि विचार केला की व्हिडिओ सकाळीच बनवायचा होता मला, जो की नाही जमला, कारण का रात्रभर झोप नाही मिळाली ट्रेनमध्ये. सो ही स्टार्टिंग आहे. ओके, भेटू तुम्हाला आपण उद्या मॉर्निंगच्या व्हिडिओमध्ये directly. Okay guys, good night सर्वांना. हे हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. सो मित्रांनो, आत्ताच उठलो आहे आणि थंडी फार आहे गावी. एवढी एक्स्ट्रीम लेवलला नाही आहे, बट बऱ्यापैकी जास्त आहे आणि अजिबात उठायची इच्छा होत नव्हती. ओके, सो सकाळी उठल्या उठल्या शेकोटीजवळ आलो आहे.
नंतर बोलून दाखव ना.
गावची ही मजा वेगळीच, शेकोटीजवळ बसण्याची. बरीच वर्ष जेव्हा केव्हा गावी येतो मी, भले गरमी असो, मला आधीपासून आवड आहे शेकोटीजवळ बसण्याची, वेगळीच वेगळाच आनंद मिळतो. आणि मस्त की त्यावर माझी ॲक्च्युली ग्रीन टी पितो मी. सो जबरदस्त फिलिंग आहे आणि गावची मजा I don't know तुम्ही घेता की नाही, पण नक्की घ्या. काही गावी जर कधी आलात आणि येत असाल स्पेशल थंडीमध्ये नक्कीच या, वेगळाच आनंद मिळतो. सकाळची मॉर्निंग सकाळची मॉर्निंगची जी मजाच वेगळी आहे. हा माझ्या घराच्या भोवतीचा परिसर.
तुम्हाला दिसली का बाप? एवढी मस्त थंडी आहे. तुम्ही सगळे लोक करत असाल लहानपणी, किंबहुना आता पण करत असाल. खूप भारी वाटतं थंडीमध्ये. पोचलो प्रतीक, पोचलो
हां, सातच्या आधीच पोचलो.
सहाच्या आतमध्ये.
सातच्या आधीच पोचलो. पावणे सात, पावणे सातला फोन केला.
ट्रेनचं टायमिंग बरोबर. बोललो घरात पोचलो की स्टेशनला पोचलो तो.
घरात पोचलो. खयची गाडी पकडाल मग?
हे आमच्या मातोश्री.
काय नाही या बोल फोटो काढतो नाही तर काय.
का ते घालला गरम अंगडा आहे.
आज कमी आहे बाबा.
हे आमचे बंधुराज इकडे रे. हे आमचे बंधुराज. गावची सवय असल्यामुळे त्यांना अजिबात थंडीचा परिणाम होत नाही. काय गेलं होतं?
थंडी दुकानात गडबडीत होते, गडबडीत.
हां, न्या काय
गणपती
व्हाईट गोल्ड
ह्योच चांदीचो आणि ह्यो खोटी.
पट्टोचो काय
पट्ट तो ह्याच्यावरचा काळ हाय, पण तो
काळो नसता चालता असो.
आज एक दिवस घालून जायचो,
आणि उद्या काढणार.
उद्या तो दुसरं नाही गेला. चल दादा.
सावकाश जा. सायकल नाही तर का रे? सायकल नाही की?
नाही, एस टी एस टी आता खूप.
हे आमच्या गावची मुलं, काकाचा मुलगा माझ्या, अतिशय हुशार, जबरदस्त. खेळण्यात बोलण्यात माझ्याच वेळी गावची. गावच्या मुलांचा नाद नाही करू शकत अशी एक पोरं आहे तिकडची.
कसली
काजीची
साफसफाई?
हम्म.
मग तू थंय होतो राहू
नाही मी जाते येते जसं फुल लागलं की राहते तेव्हा भुताटकी येत आहे भुताटकी नाही तर काय.
मग बुतटकी हा. मग ते रोजचा काय रे, रोज आता आता असतं काय कामा कामाला जातं थंय असतं?
हम्म? हम्म.
किती लोक आहेत
चार पाच होत, चार पाच लोक होत.
मग तुका थंड थंडी नस राहते. मग काय आता आता सकाळी जे जातलं की आणि जेवणाचा काय
आता थोडंसं जाणार नऊ नऊ जेवण बिवण तकडे येतात आणतो तुझ्या
बरं बाकी ठीक ना?
म्हणजे
हरसो काय रे?
तो घराकडे मेलो राहते आता ते ह्याच्याबरोबर शाईल बरोबर जातात
चालेल.
कामाक गॅरेजवर चांगला होता तर सोडला.
तू काय खाला आता काय सकाळचा?
मी काय म्हणतोय, गॅरेजचं शिकताना तो फायदेशीर होता. त्याका मारा नव्हता. दोन पाने टाकताना आता गोनपटा घेऊन बसला, दोन पाने ठेवलं ना रस्त्यावर, ते सगळे ओळखीचे इले आहेत. आता ह्याची कला आणि एक वर्ष शिकताना तो काम कुतूर मारला ना अंड्याचे बीज घालतात ना कुणी घातलं काय माहिती अंड्याच्या माकडं संत्यान घातलं.
कुत्रो काय तुझो? कोणी बहुतेक तुम्ही लोकही करत असाल गावी. अतिशय आवडतं मला असं पत्रावा गोळा गोळा करायला आणि आग घालायला. बाबा स्माईल दे, हस. <laughs> सावकाश चल बाबा, धावू नको. गावी आलो की मुलांना पण जरा फिरायला ब बरं पडतं. मुंबईला म्हटलं, मुंबईला घराच्या बाहेर पडायला पण कंटाळा येतो. अथांग शी आहे, शी आहे. आमचा गाव तसं बराच मोठा. कुठे जाऊया? चल मग, चल ये. ओय वू झालं काय
कामा.
किंवा अम्मा काकी बरी ना बाकी?
काय चाल म्हणून सांगत होते ना तुका ती हा.
हा कोण ती आजी? जात बाबा जात तू अर्धो घाबरता. बाकी बरी आहेस ना?
होय होय, तू बरंच ना?
चालू आनंदात असं बरं.
रशिका बरं आहे ना? ए दादा, ते तापीत गेले गोचर ओढून.
तू तू सोडतात आता?
नाही काका, ते तिकडे गेले कौसुलीक ना, काल पण पूजा होती आणि ते मोठे काका इकडे गेले.
हां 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 काय
अं, हे आहे ना आपलं सारी भरायची ना आजीची.
हां
हो.
अरे हा आजीच.
हा, आज तिसरा दिवस ना.
मित्रांनो, हे आमचं गाव. लहानपणापासूनच्या बऱ्याच आठवणी आहेत गावातल्या. दरवर्षी गावी येतो बाबा. आणि आता ही पुढची पिढी. काय बसता कडे बसत बसत पुलावर पाणी बघायचं आहे. हां मस्त वातावरण वाटतं इकडे. थांब ये, थांब ये. ए हो अंगार आला. आता हे बैल पण फार कमी बघायला मिळतात. पहिले जेव्हा आम्ही लहान होतो इथे बसायचो पाचच्या साईडला इथे, तर रेग्युलरली कारण का त्यावेळी एवढं शेती एकदम अशी पारंपरिक आपल्या पद्धतीने व्हायची. काका तो काय झील म्हणता फिरूया सकाळ सकाळ. तर पहिले आपल्या जी नांगरणी वापर करायची, आता सगळं तरी इलेक्ट्रिक वगैरे आलं, त्यामुळे आता पहिल्यासारखी ढोरं तर बघा बघायला मिळत नाहीत. कुठे बापा पाणी कुठे आहे? हे आमच्या गावची नदी. कुठे पाणी? आता ॲक्च्युली पाणी कमी होतं म्हणून ना इथे यांनी अडवून ठेवलं आहे, बांध बांधला आहे. हा बघा, आता पाणी हे एवढं अजिबात बघायला मिळालं नसतं, नदी फार सुकते.
कुठे जाऊया? कुठे जायचं आहे?
इदा.
कुठे
इदा.
चाललं रे? एस टी वर ना सगळे ये ये बस, ये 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 बाबू गाडी आहे तगडे. एवढं गावा गेलो की एका नुसती घंटा वाजवलं आवडतं. वाजव बाबा वाजव. पोचतात डोक्यात टाकशी माझ्या अशी काढून.